पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून पतीनेच स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बिलोली तालुक्यातील उर्जापूर येथे घडली आहे. आनंदा हनुमंतराव जाधव वय चाळीस असं मृत पतीचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. पत्नी राजश्री आनंदा जाधव वय तेहतीस आणि तिचा प्रियकर शंकर लिंगप्पा पांचाळ वय बेचाळीस, दोघेही अर्जापूर तालुका बिलोली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आनंदा जाधव हे मजुरी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पत्नीचे गावातीलच शंकर पांचाळ याच्यासोबत अनैतिक संबंध होते. या संबंधामधून पती पत्नीमध्ये सतत वाद व्हायचा. त्यावेळेस पतीने आपल्या पत्नीला विचारलं, तुझं बाहेर काय चालतं मी कामाला गेल्यावर. ह्याच्यातूनच त्या दिवशी संध्याकाळी खूप वाद झाला. पत्नी ऐकण्यासाठी तयारच नव्हती. शेवटी आनंदा यांनी पत्नीला समजवण्यासाठी अनेकदा प्रयत्नही केला, मात्र वाद वाढतच गेला. अखेर वीस जुलै रोजी रात्री दहाच्या सुमारास आनंदा यांनी स्वतःला पेटवून घेतलं. त्यामध्ये ते गंभीर भाजल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच कुंडलवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृताच्या भावाने दिलेल्या तक्रारीनुसार पत्नी राजश्री आणि तिचा प्रियकर शंकर पांचाळ यांच्या विरोधात आत्महत्येला प्रवृत्त केल्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस याची अजून माहिती घेतच आहेत. मात्र अनैतिक संबंधामधून स्वतःला संपवल्याची धक्कादायक घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. कुटुंबावर मात्र दुःखाचा डोंगरच कोसळला.